बाई, हे भरलेलं ताट बघून तुमच्या लक्षातच आली असेल की कशाची recipe आहे. आणि मला तर ही करता येत नाही, तरी पण मी ही recipe करण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग मी कशा प्रकारे recipe केली ती तुम्हाला दाखवते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी मीठ 2 चमचेच टाकले आहे. बास बास म्हणतानाही मी 2 चमचे मीठ ॲड केले आहे, कारण की चिकनला मीठ चांगले लागल्याशिवाय चिकन काय चांगले लागत नाही. आणि मी मस्त असे काळ्या कॅरीबॅगमधून चिकन पातेल्यात ओतले आहे. चिकन ओतल्यानंतर मी चिकनमध्ये पाणी ओतून घेतले आहे. चिकन तर बारीकच कट करून आणले होते, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतले. पाणी ओतल्यानंतर ते चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. चिकन कसं करायचं हे मला जास्त काही माहीत नव्हतं, तरी पण मी ते करण्याचा प्रयत्न केला. आणि पातेल्यामध्ये मी एक मस्त 2 कांदे कापले असेल साधारणतः, त्याच्यामध्ये मी असा लाल होईपर्यंत कांदा भाजून घेतला आहे. कांदा बघा लालसर झाला आहे आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर बघा मिक्स करून मी वाटून टाकले आहे. आणि इकडे स्वच्छ धुवून ताटामध्ये चिकन ठेवले आहे. चिकन कधी टाकायचे हे मला कळेना, मग मी ठरवलं की आता ह्याच्यामध्ये हळद आणि घरकुल मसाला टाकून घेऊया. मग मी हळद आणि घरकुल मसाला टाकून घेतला. नंतर मग असा मस्त फ्राय करून घेतला. फ्राय झाल्यानंतर मग आता वाटलं की हे चांगला फ्राय झाला म्हणून मी त्याच्यामध्ये चिकन टाकले आहे. चिकन बघा सगळेच मी मिक्स करून घेतले आहे आणि मस्त असं हलवून घेतले आहे. हलवल्यानंतर ते सगळे मसाला एकजीव झाल्यानंतर मी काय केले पहा, त्याच्यावर मी असं पळीनं नाही बाई, कशानं हलवलं बरं, हां जाऊ द्या कशाने काय हलवणार. त्याच्यामध्ये मी ताट ठेवलं, त्याच्यावरती मी ताट ठेवलं आणि ताट ठेवल्यानंतर त्याच्यावर मी पाणी ठेवलं. पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आणि मला असं वाटलं की थोडं चिकनला मस्त वाफून घेऊ, म्हणून मी काय केले, चिकनला अगोदर तेलामध्ये आणि त्या मसाल्यामध्ये मस्त फ्राय करून घेतलं आणि हळूहळू ताट काढून ते पाणी, ताटातलं पाणी मी त्याच्यामध्ये ओतलं. ताटातले पाणी ओतून झाल्यानंतर चिकन बघा किती छान दिसते आणि उकळी पण छान येते. म्हणून मी काय केले, चिकनला आणखी एकदा मस्त सगळीकडून हलवून घेतलं. हलवून झाल्यानंतर चिकन असं फ्राय झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी पाणी पण ओतलं होतं, म्हणून चिकनचा चांगलं शिजतच आलं होतं. चिकन अर्धं तर शिजलंच होतं वाफेवरती. मी आणखी एकदा मी त्याच्यावर पाणी ठेवलं. मग मी इकडे दुसऱ्या गॅसवरती मी इकडे खोबरं, कांदा आणि मस्त असा टोमॅटो भाजून घेतला आहे. 2-3 कांदे असतील साधारणतः, 2-3 टमाटे असतील आणि खोबऱ्याची एक वाटी असेल इत्यादी सामान मी घेतलं आहे आणि ते बारीक करून मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतले आणि कढईमध्ये तेल ओतून त्याच्यामध्ये मी हे सगळे वाटलेले मिश्रण टाकले आहे आणि चिकनचा मसाला टाकून त्याला मी मस्त असं फ्राय करून घेतलं आहे. मस्त तेल सुटजेपर्यंत फ्राय करायचं बरं का, नाहीतर मसाला कच्चा लागतो. मस्त असा मसाला भाजल्यानंतर तेल सुटलेले दिसत आहे बघा तुम्हाला, आणि ते तेल सुटजेपर्यंत मसाला असा भाजून घेतला. त्याच्यामधले आमच्या गावाकडचं काळं झणझणीत तिखट मी त्याच्यामध्ये 2 चमचे ॲड केले आहे आणि ते मसाला आणखी एकदा फ्राय करून घेतला आहे. मसाला फ्राय केल्यानंतर थोडंसं मी रस्सा ओतला आहे त्याच्यामध्ये आणि नंतर मी चिकनचे पीस ॲड केले आहे. शिजून घेतलेले सुक्कं चिकनचा पीस टाकले आहे आणि बघा हे बघा किती छान दिसत आहे. सुक्कं चिकन बनवलं आहे. जमत नसलं तरी मी ही recipe ट्राय केली आहे. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर खरंच चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी इकडे पातेल्यामध्ये मस्त झणझणीत असा रस्सा बनवला आहे. तुम्ही पाहू शकता किती तरीवाला रस्सा दिसत आहे आणि तो मी अशा प्रकारे बनवून घेतला आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा भरलेलं ताट मी तुम्हाला दाखवत आहे आणि तुम्हाला कसे वाटले आजचे व्हिडिओ ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा.
साइन लिया था। उन लोगों ने 5 लाख में वो स्टैम्प।